महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना आली आणि याच लाडक्या बहिणीच्या योजनेवरती नवं सरकार सुद्धा स्थापन झालं. मात्र भाऊ आणि बहिणीच्या या नात्याला आजच्या रक्षाबंधनाच्या दिवशी शेतकरी आत्महत्याचा तीव्र निषेध नोंदवत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री devendra fadanvis, Eknath Shinde आणि अजितदादा पवार यांना काळी rakhi बांधून, वेदनेचा धागा बांधून श्रद्धांजली अर्पण केल्याचं पाहायला मिळतंय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आज बहीण आणि भावाच्या नात्याचा हा प्रेमळ दिवस आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या बा- बाहेर सुद्धा बहीण आपल्या भावाला प्रेमानं rakhi बांधते आणि या सणाच्या पाठीमागं एक खरं तर पार्श्वभूमी सुद्धा पाहायला मिळते. मात्र याच रक्षाबंधनाचं औचित्य साधून लाडक्या बहिणी ज्या संपूर्ण महाराष्ट्रातील स्त्रिया खरं तर त्यांना संबोधलं गेलं होतं, लाडकी बहीण ही योजना आणली, मात्र ही योजना कुठपर्यंत चालली, कशी चालली आणि त्यांच्या खात्यावरती किती पैसे दिले, खरं तर पैशाचं आमिष दाखवून मतदानाच्या रूपात आशीर्वाद मिळवून घेऊन खरं तर त्यांची फसवणूक केल्याचं सुद्धा बऱ्याच ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त झाल्या. मात्र आता शेतकरी आत्महत्यांचा तीव्र निषेध नोंदवत पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री devendra fadanvis आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे, अजितदादा पवार या सगळ्या बड्या नेत्यांच्या हातामध्ये काळ्या राखीचा धागा, काळी rakhi अर्थात वेदनेचा धागा बांधून खरं तर श्रद्धांजली अर्पण केल्याचे कार्यक्रम आणि तसे फोटो सुद्धा सोशल माध्यमांवरती व्हायरल होत आहेत. या संदर्भात एक पोस्ट सुद्धा बच्चू कडू यांनी सोशल माध्यमांवरती शेअर केल्याचं पाहायला मिळत आहे. त्याच्यामध्ये बरेच फोटो आहेत अनेक ठिकाणी आणि अशा पद्धतीनं काळा धागा अर्थात वेदनेचा धागा हातात बांधून खरं तर निषेध व्यक्त केल्याचं पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणी संतापल्या आहेत आणि शेतकरी आत्महत्येच्या खरं तर विषयावरनं त्यांनी मुख्यमंत्री त्याचबरोबर दोनही उपमुख्यमंत्री यांच्या हातामध्ये काळा धागा बांधून खरं तर निषेध व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. रक्षाबंधनाच्या या सणाच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रभरात रक्षाबंधनासारखा एक मोठा कार्यक्रम होतो. काळा धागा खरं तर त्यांच्या हातावरती बांधणं ही दुर्दैवाची गोष्ट म्हणावी लागेल. मात्र हा सगळा प्रकार घडल्याचं पाहायला मिळत आहे आणि शेतकरी आत्महत्येच्या विरोधात हा आवाज आहे. काळी rakhi अर्थात वेदनेचा धागा बांधून भावपूर्ण श्रद्धांजली सुद्धा अर्पण केल्याचं पाहायला मिळतं. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.